सदलगा शहरातील बीट बाईट संगणक प्रशिक्षण केंद्रातून शालेय विद्यार्थ्यांसाठी सुट्टीतील संगणक प्रशिक्षणासाठी प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना भरघोस सवलतींचा वर्षाव. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी अनेक वर्षापासून कार्यरत असणाऱ्या बीट बाईट संगणक प्रशिक्षण केंद्राने खास दहावीच्या पुढील सर्व विद्यार्थ्यांना सुट्टीतील अनेक महत्त्वाचे संगणकीय कोर्स, त्यामध्ये प्रामुख्याने DCA, DMIM, ADID तसेच CTTC, DOP, Tally Prime इत्यादी कोर्सेस अगदी सवलतीच्या दरात आपल्या प्रशिक्षण संस्थेमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. बीट बाईट संगणकीय प्रशिक्षण केंद्रातील उन्हाळी प्रशिक्षणाचा वर्ग दिनांक 10 एप्रिलपासून प्रारंभ होत असून यामध्ये 3 महिने, 6 महिने आणि एक वर्ष अशा पद्धतीने संगणकीय कौशल्य उपलब्ध करून देणारे प्रशिक्षण कोर्सेस सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आले आहेत, अशी माहिती संस्थेचे संचालक सुनील बेळकुडे यांनी सांगितलंय. अलीकडे मुलांना मोबाईलचं वेड लागलंय. यातून सुटका करण्याकरता संगणकीय प्रशिक्षण आपल्या पाल्याला देणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे सदलगा शहर परिसरातील सर्व शालेय विद्यार्थ्यांना लांब दुसऱ्या शहरी जाऊन संगणकीय कोर्स करण्यापेक्षा सदलगा या शहरातच ही सुवर्ण संधी बेळकुडे यांनी उपलब्ध करून दिली आहे आणि सदलगा या शहरातील सर्व विद्यार्थ्यांना एक सुवर्ण संधी उपलब्ध करून संगणकीय ज्ञानाचं दालनच उपलब्ध करून शैक्षणिक क्षेत्रातील एक महत्त्वाचं योगदान त्यांनी या संगणकीय ज्ञानाच्या स्वरूपाने दिली आहे. या शासनमान्य केंद्रामार्फत विद्यार्थ्यांना प्रशिक्षण कालावधीमध्ये व्यक्तिमत्व विकास मार्गदर्शन पुस्तिका, प्रशिक्षण मार्गदर्शन पुस्तिका आणि शासनमान्य प्रमाणपत्र देण्यात येत असून याचा आपल्या जीवनामध्ये नोकरी संदर्भात फार मोलाचा उपयोग होणार आहे. त्यामुळे या परिसरातील सर्व विद्यार्थ्यांनी या संगणकीय प्रशिक्षण केंद्राचा फायदा घ्यावा आणि आपल्या जीवनामध्ये संगणकीय प्रणाली आत्मसात करून बुद्धिमत्ता कौशल्य वाढवावे, असंही संस्थेच्या संचालिका पूजा माळगे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलंय. या प्रशिक्षण केंद्रातून उत्तीर्ण होणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला भेट स्वरूपात काही ना काही वस्तू देखील देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितलंय. त्यामुळे या उन्हाळ्यात सुट्टीतील bit byte computers training centre येथील या संगणकीय प्रशिक्षणाच्या रूपाने मिळालेल्या अमूल्य अशा सुवर्ण संधीचा लाभ शालेय विद्यार्थ्यांनी व विद्यार्थिनींनी करून घ्यावा व आपलं करिअर चांगलं करावं, असा सल्ला बेळकुडे यांनी प्रसिद्धी पत्रकात दिला आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
बेसिक कोर्सेसରେ ବି ଏଇଠି ನಿಮ್ಗದ 1500 ಇತ್ತು, ಇವಾಗ ಅದ 1500ಕ್ಕೆ ಒಂದು ಸೆಟ್ ಆಗೈತಿ. ಸೊ ಅದ ಇ ಪ್ರವೇಶ್ ಅಂತ ಕೋರ್ಸ್ ಐತಿ. ಸೊ ಈ ಪ್ರವೇಶ್ ಕೋರ್ಸ್ ಸಲುವಾಗಿ ಅಷ್ಟೇ ಯಾರು ಅಡ್ಮಿಷನ್ ತೊಗೊಂಡಿರ್ತಾರಲ್ಲ, ಸೊ ಅವ್ರಿಗೆ ಬೇಸಿಕ್ ಸಿಲೆಬಸ್ ಇರ್ತೈತಿ, ಪ್ಲಸ್ ಅದ್ರ ಜೊತೆಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಗಿಫ್ಟ್ಗಳು ಕೂಡ ಇದಾವೆ. ಅದು ಓನ್ಲಿ ಇ ಪ್ರವೇಶ್ ಸಲುವಾಗಿ ಅಷ್ಟೇ ಅಡ್ಮಿಷನ್ ಮಾಡಿರ್ತಾರೆ ಅಷ್ಟೇ. ಸೊ ರೆಗ್ಯುಲರ್ ಕೋರ್ಸ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಒಂದು ವರ್ಷಕ್ಕೆ, 6 ಮಂತ್ ಕೋರ್ಸ್ಗೆ ಅವಾಗೆಲ್ಲ ಗಿಫ್ಟ್ಗಳು.
ಸ್ಪೆಷಲ್ ಕೀಸ್ಗಳು ಯಾವ್ಯಾವು? ಮತ್ತೆ ಕ್ಯಾಪ್ಸ್ ಲಾಕ್. ಫಂಕ್ಷನ್ ಕೀಸ್ಗಳು ಎಷ್ಟಿದಾವು? ಫಂಕ್ಷನ್ ಕೀಸ್ಗಳು ಎಷ್ಟಿದಾವು? F1ದಿಂದ F12. Delete key ಎಷ್ಟಿದಾವ ಅದರಲ್ಲಿ? ಡಿಲೀಟ್ ಕೀ ಎಷ್ಟಿದಾವು? ಡಿಲೀಟ್ ಕೀ ಎಷ್ಟಿದಾವು? ಎರಡು ಇದಾವೆ. ಒಂದೇನಿದಪ್ಪ? ಕ್ಯಾಪಿಟಲ್ ಅಲ್ಫಾಬೆಟ್ಸ್ ಎಷ್ಟಿದಾವು? 26 ಇದಾವೆ. ಜಾಸ್ತಿ ಇದಾವ. ಯಾರಾದರೂ ಸಿಂಬಲ್ಸ್ಗಳನ್ನು ಕೌಂಟ್ ಮಾಡಿದರೆ? ಸಿಂಬಲ್ಸ್ಗಳನ್ನ ಯಾವಾದರೂ ಕೌಂಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು ನೀವು. ಓಕೆ, ಅಷ್ಟು.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.